महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर पुन्हा एकदा मोठं वादळ उठणार आहे. आज सकाळपासून एकच चर्चा, निवडणुका खरंच लांबणार का आणि सर्वोच्च न्यायालय काय निकाल देणार? लोकांच्या, उमेदवारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनात मोठी उत्सुकता आणि तितकीच चिंता. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात खरं काय. या प्रकरणाचा नेमका गोंधळ काय, निवडणुका का अडकल्या आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या शहरावर कसा होणार हे आपण स्पष्टपणे समजून घेऊया. सध्या राज्यातील काही महापालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा आणि panchayat समितींच्या निवडणूक प्रक्रिया सुरू होणार होत्या. उमेदवारांनी तयारी चालू केली होती, प्रचाराची रूपरेषा सेट झाली होती, पण अचानक संपूर्ण सिस्टीम मध्ये ब्रेक लागला. कारण एकच सांगितलं जातं, काही संस्थांमध्ये आरक्षण रचनेवर आक्षेप घेऊन याचिका दाखल झाल्या आहेत. म्हणजेच S C, S T, O B C, महिला आणि इतर वर्गांसाठी ठेवलेलं आरक्षण कायदेशीर मर्यादित आहे की नाही यावर गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. या जागांच्या आरक्षणाचे गणित पुन्हा तपासण्याची मागणी होत आहे. कोर्टाचं म्हणणं असं की जर एकही जागेचं आरक्षण चुकीचं असेल तर संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर त्याचा परिणाम होणार आणि म्हणूनच काही ठिकाणी निवडणूक वेळापत्रक थांबवलं गेलं आहे. अर्थात अजूनही अंतिम निर्णय येणं बाकी आहे. या निर्णयाचा सर्वात जास्त फटका कोणाला? ज्या उमेदवारांनी घराघरात जाऊन संपर्क सुरू केलेत, ज्या कार्यकर्त्यांनी प्रचाराचं प्लॅनिंग केलं, ज्या संस्थांमध्ये निवडणुका अपेक्षित होत्या तेथे पुन्हा अनिश्चितता निर्माण झाली आहे. राजकीय स्तरावरही प्रश्न वाढलेत. काही नेते म्हणतात प्रक्रिया पारदर्शक हवी, चुका दुरुस्त झाल्या पाहिजेत, तर काहींचं मत इतक्या महत्वाच्या निवडणुका वारंवार लांबवणं लोकशाहीसाठी चांगलं नाही. दोन्ही बाजूच्या भावना तीव्र आहेत, पण सामान्य नागरिकांच्या दृष्टीने मुद्दा अतिशय सोपा आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे रोजच्या आयुष्याची थेट जोडलेली व्यवस्था. पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज, कचरा व्यवस्था, विकास प्रकल्प हे सगळं निवडून आलेल्या प्रतिनिधीवरच अवलंबून असतं. आणि निवडणुका लांबल्या की या कामाची गती कमी होते. काही ठिकाणी निर्णय अडकून राहतात. आता सर्वांचं लक्ष सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावर. आरक्षण यादीमध्ये फेरफार होणार का? निवडणूक वेळापत्रक नव्यानं जाहीर होणार का? की आरक्षणाची संपूर्ण गणना पुन्हा करावी लागणार? हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. एकंदरीत महाराष्ट्राच्या स्थानिक लोकशाहीसमोर पुन्हा एक मोठा प्रश्न उभा आहे. लोकशाहीची गती टिकवणे महत्वाचे की प्रक्रियेची पारदर्शकता? याचा निकाल संपूर्ण राज्यावर परिणाम करणार आहे हे नक्की. तुम्ही पाहत होतात खरं काय. जर हा रिपोर्ट माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खरं कायला सबस्क्राईब करा. अशाच महत्वाच्या अपडेटसह पुन्हा भेटू. धन्यवाद.